एका व्यासपीठावर असलो तरी आमच्यावर क्लोज कॅमेरे असे असतात आणि आमच्या देहबोलीचा अभ्यास त्या ठिकाणी सुरू होतो त्यांचा, आणि त्यांच्या ते बघत असतात आमच्या चेहऱ्यावर हास्य आहे का. मी आल्यापासून मुद्दाम ताराक्कांशी मला काही बोलायचं होतं ते बोलत होतो, त्याच्यामध्ये एकनाथराव पण मला काही सांगत होते, मी पण त्यांच्याशी बोलत होतो. परंतु हे सगळं करत असताना आम्हाला, मी तर माझ्या मनाला सांगतो, ए बाबा, कार्यक्रम संपेपर्यंत आपला चेहरा प्रसन्न दिसला पाहिजे, आणि तो प्रयत्न आम्ही करतो, कारण उगीच कुठली तरी बातमी व्हायला नको. त्याच्यामुळं आमच्यात कुठलीही नाराजी नाही. आता परवाच असा का शब्द वापरला एकनाथराव शिंदे साहेबांनी, मला हलक्यात घेऊ नका. आता ते कुणाला म्हणले तेच कळायला मार्ग नाही. आता हलक्यात मशालीने घ्यायचं नाही का अजून कुठे घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीतच राज्याला पुढे नेण्याच्या करता मी मनापासून प्रयत्न करतोय. आजचा कार्यक्रम हा राजकीय नाही, ह्याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
खरं म्हणजे अजितदादा मगाशी म्हणाले ते क्लोज कॅमेरा लावतात आणि आपलं चेहऱ्यावर ते समोर बसलेले तिकडे खांडेकर साहेब, म्हणजे ते नाही ते. आणि मगाशी अजितदादा म्हणाले हलक्यात घेऊ नका, ते अडीच वर्षापूर्वीच आहे. सेल्फीची एक गंमत सांगितली मगाशी आपण. खरंच लोकांना काय सेल्फी ठीक आहे, आता काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात लोकांचं मन राखण्यासाठी. आता मी जिकडे जातो तिकडे सगळे सेल्फीचा आग्रह धरतात. आता मी सगळ्यांना सांगतो, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री होतो मी, कॉमन मॅन होतो. आता सेल्फी नाही दिला तर भाव खातो, म्हणून म्हणून ते सगळ्यात जास्त सेल्फी देणारा आणि सगळ्यात.